श्री रामेश्वर शिवलिंग दर्शन सोहळा ही एक पर्वणी आहे. सर्वांनी प्रज्ञाशील राहून आपापसामधील मतभेद मिटवून बंधुत्व आणि सद्विचारानं वागावं असं आवाहन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर सातप्पा खरबडे यांनी केलंय. राहुरी येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमात डॉक्टर खरबडे बोलत होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. महाशिवरात्री निमित्तानं राहुरी येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयानं उभारलेल्या दिव्य रामेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा नागरिकांसाठी एक पर्वणी आहे. या निमित्तानं सर्वांनी प्रज्ञाशील राहून एकमेकांशी बंधुभावानं वागावं असं आवाहन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर सातप्पा खरबडे यांनी केलंय. राहुरी येथील ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयामध्ये तीन दिवस चालणाऱ्या रामेश्वरम ज्योतिर्लिंग दर्शन सोहळ्याचे उद्घाटन डॉक्टर खरबडे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर खरबडे पुढे बोलताना म्हणालेत की प्रत्येकानं आपापसामधील सर्व मतभेद मिटवून सद्विचारानं एकोपानं राहावं. यावेळी कृषी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर भगवान देशमुख तसेच डॉक्टर सत्यजित गव्हाणे, व्यापारी संघटनेचे प्रकाश पारख, डॉक्टर वैशाली रोकडे, शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र थोरात, डॉक्टर अरुणा भंडारी तसेच सी चोवीस तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे, प्राचार्य मंगेश पगारे, रमेश ठाकरे सर, रवींद्र करपे, संतोष डागवाले, विद्यालयाच्या संचालिका ब्रह्मकुमारी नंदादिदी आदी या ठिकाणी उपस्थित होते. विद्यालयाच्या संचालिका नंदादिदी यावेळी म्हणाल्यात की सर्व आत्म्यांचा पिता शिव परमात्मा असून प्रत्येकानं या शिव परमात्म्याचे ध्यान करून आपलं जीवन सुंदर बनवावं. कार्यक्रमाच्या प्रारंभी कुलगुरू डॉक्टर सातप्पा खरबडे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवध्वज फडकवण्यात आला. दिव्य रामेश्वरम ज्योतिर्लिंग दर्शन सोहळ्याच्या ठिकाणी भव्य ज्योतिर्लिंग आणि श्री रामप्रभूंची जिवंत अशी आरास करण्यात आली आहे.
यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पारख, डॉक्टर सत्यजित गव्हाणे, डॉक्टर भगवान देशमुख, प्राचार्य मंगेश पगारे, डॉक्टर वैशाली रोकडे, डॉक्टर अरुणा भंडारी, श्री रवींद्र थोरात, सी चोवीस तासचे संपादक वसंतराव झावरे आदींनी आपलं मनोगत व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर लेझर शोद्वारे ईश्वरी अनुभूती, सहस्र शिवलिंग दर्शन आणि ध्यानधारणा करण्यात आली आहे. या प्रसंगी डॉक्टर सूर्यकांत रोकडे, हरिश्चंद्र आनंदकर, आघाव, प्रसाद मैड, दीपक बारगळ तसेच स्वप्नील भास्कर, युगंधरा ग्रुपच्या अध्यक्षा विद्या करपे, विधाते सर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या संचालिका नंदा दिदी, खुशी दिदी, मंगल दिदी तसेच अश्विनी दिदी, प्रतिभा दिदी, संदीप भाई, विजय परदेशी यांच्यासह सर्वांनी परिश्रम घेतले. यावेळी आभार प्रदर्शन नंदा दिदी यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.